हातात घेतला विला आणि सुसाट चला. बघून घ्या ही काय <laughs> शेवटची पिढी असणार आहे. मला वाटतं नंतर ही अशी काय पद्धत तुम्हाला बघायला भेटणार.
काय पैसा कमावता, लाख लाख रुपये पगार हा, पण त्याला मजा नाही.
मजा नाही, आनंद तो भेटत नाही.
जी पूर्वी जीवाला आनंद होता ना, तसा आनंद हल्ली नाहीच.
नमस्कार मंडळी, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज निघालोय दिवाळीच्या सुट्टीमध्ये शेतावर. दिवाळीची सुट्टी बोलली की आमची म्हणजे भात शेतीची मळणी असते किंवा बांधणी कापणे असं काहीतरी असतो. पण यावेळी पावसाने दगा दिला. पाऊस जवळजवळ 15 दिवस उशिरा परतला, म्हणजे अजूनपर्यंत सिग्नल देतोय की कधी पडू शकतोय. भात कापणी लवकर व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही आणि लेट झाली. आपण मागच्या वेळी खूप साऱ्या व्हिडिओ, जे मी 2-3 व्हिडिओ टाकला त्याच्यात तुम्ही बघितलं असेल, मी भात कापणी करायला गेलो. तर आज अण्णांना विचारलं, जवळ आठवडा झाल्यानंतर अण्णांना मी विचारलं की अण्णा कापून झालं का सर्व? तर अण्णा बोलतो अजून काही कापून झालेलं नाही, ते एक शेत अजून कापायचं आहे. नंतर बोलतो दुपारी आपल्याला शेत बांधायचं आहे. दसऱ्यापासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत आमच्या तलावावर खूप सारी झेंडूची फुलं आलेली असतात. आणि इथं जरा धोका आहे, व्यवस्थित चालायला लागते बघा. धोका तुम्हाला दाखवते बघा, हा धोका आहे. चावली ना तुम्हाला असा थयथया नाचविलो ही आगमाशी. एक वेळ मधमाशी परवडली पण आगमाशी लय डेंजर आहे. तर इथं जाताना जरा स्लोली बघा. अण्णाही हातामध्ये डब घेतलाय, बेड्यामध्ये डब होता. मित्रांनो बघा, पुन्हा आठवड्यानंतर आलोय. हा शेवटचा टप्पा जवळजवळ अण्णा किती एक पांड राहिलाय का? किती राहिलाय ह्यो? 2 पांड आहे बघा. हे 2 पांड शेती आहे ना, भात शेती, हे कापायचे राहिले. उर्वरित सर्व शेत बघा, हा शेत पूर्ण आमचा कापून झाला. पहिल्या दिवशी मी तुम्हाला दाखवला अण्णांसोबत आलो तो हा शेत पूर्ण कापून झालेला आहे. आणि हा राहिलाय, हा 12 पांड आहे, हा झालाय बहुतेक, फक्त राहिलाय तो फक्त 2 पांड टप्पा आहे ना, हा आपल्याला उडवायचा आहे आता थोड्या वेळात. काजू आणि बदाम खाऊन आपण आपल्या शुभ कार्याला सुरुवात करूया. हातात घेतला विला आणि सुसाट चला. इकडे ना, इथून ना, जय बजरंगबली. तर मित्रांनो बघितलेत ना, तर ही भात शेती आहे ना पूर्णपणे पडलेली आहे. आणि अण्णा काय सांगाल, भात शेती पडलेली असली तर कापायला काय म्हणजे कशी काळजी घेतली पाहिजे?
काळजी आपली स्वतःची काळजी घ्यावं लागतं. पडले असल्यानंतर त्या हिला आपल्या हातावर येऊ शकते, बोटी सुद्धा कापू शकते.
आपला बोट पण कापू शकतोय. हो, जरा कापून दाखवा पडलेला बघा कसं अण्णा कापतात बघूया.
पडलेला बघ, असा बघा, पुढं हात धरायचा.
हात पुढं पकडायचा का?
हा, हे बघ.
त्या दिवशी आपण शेत कापलं ना, तो उभा होता, त्यामुळे का कापायला वाटलं नाही.
हां, वाटला नाही.
पण पडलेलं शेत असलं तर अण्णा वेल पण जास्त जातं ना?
वेल जास्ती नाही, डबल माणूस लागतो याला कापायला.
ओके, बघूया आपण पडलेला इथे कसं शेत आहे, कसं कापतात हे बघा. आणि वाकाला पण जास्त लागतं पडलेलं असल्यामुळे.
वा, जमतो मस्त कापणाऱ्याला.
आणि म्हणजे जमीन जर सुकी असेल तर कापायला मजा येते ना ना?
माझ्या माझ्या
हा, जमीन सुकी असेल तर एवढा काय टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
पण अण्णा मला सांगा, हे म्हणजे शेत पडतं कसं काय एवढा? म्हणजे पाणी आपण लवकर आटवल्यामुळे पडतो, कसा पडतो?
असं काय नाही, पाणी सुकवलं म्हणजे शेत पडतं असं काही नाही.
मग
जेव्हा शेतीची होतं ना, जेव्हा ते याला जेव्हा त्याचा स्टार बुंदाला जेव्हा असतो ना, तो जरा ढिल्लं पडतो तेव्हा नरम होतो.
पण पाणी जर असेल तर शेती पडत नाही बोलतात, म्हणजे शेतात पाणी जर असेल असं आहे का?
नाही नाही, ही चुकीची गोष्ट आहे, असं गैरसमज आहे.
आणि पहिलेची माणसं कशी काय एवढी कामं करीत तरी, म्हणजे कशी काय, म्हणजे काय?
मला लय काम का त्यांच्या अंगात कॅपॅसिटी होती तेवढी. पूर्वी कशावर फवारणी नाही, तुम्ही आता काही खा त्याच्यावर कीटकनाशक फवारणी 3-3 4-4 वेळ करतात.
हा.
तो जास्त झाले आपल्या शरीराला घातक ठरला आहे.
पहिले काय म्हणजे मासलीच खावायची का जास्त?
मच्छी सगळ्यांना खायला का होता, पण मच्छी खावा तर टणक लोक खा.
मासलीमध्ये काय असायची एवढी जादू?
मच्छी म्हणजे आधी म्हणजे लहानीची मासली, लहानीचा मासा खा सतत खपशील, असा नियमच होता तो.
म्हणजे शक्ती हवायची लाणीच्या मासन.
शक्ती नाही, कॅलकार निसता.
ओके, म्हणजे म्हणजे तेल टाकायची कालवण गरजच नसायची, थोडा तेल टाकायचं आणि मासलीलाच तेल असायचा.
हल्ली काय, हल्ली नाही, गरज ना थोडा तेल, मासला तेल.
ओके, त्यामुळे ही माणसं आहेत नाही तंदुरुस्त असायची. आणि किती शेतीची कामं, म्हणजे एकदा घात स्टार्ट झाली ना, एकदा घात स्टार्ट झाली म्हणजे हा, म्हणजे कापणीपासून ते झोरणी म्हणजे मलनीपर्यंत एकदम तंदुरुस्त, एकदम फिट माणसं असायची.
हां, झाली कापणी भाणी झाली तरी का व्हायचा आराम करायचा 15 दिवस लोक.
हा,
आणि काही जायचं मच्छीला जायचं कुलाबाला मुंबईला, मासे झाला ना हा विकती आणायला कुलाबाला म्हणजे मच्छी आणायची जे भरपूर, अगदी 100 रुपयाची मच्छी आणली तर 2 पाट्या यावायची.
ओके, म्हणजे मासली धरायला कुलाब्याला जावायचं. ओके
मग ती मच्छी रात्री तरीला जायचो मछव्याला, ती मच्छी मग ती अशी कापून उकून सुकवाय बुवायची अगदी व्यवस्थित, नंतर मल्लीला मासा घ्यावायची.
ओके, हा, ओके, म्हणजे भांडणी वगैरे झाली की कुलाबाला जायचं.
हा आराम, हो तो 15 आराम नेट. हल्ली काय आला, हल्ली लोक आराम करीत नाही, पाठीवर वाढतात ना, काम तर करता येत नाही, कॅपॅसिटी नाहीच, चला धरपकड कर आणि आधार मुरधर फेकाफेक.
ओके, हा. ओके, कशी पण करतात, बरोबर आहे.
हा असं आहे.
बघा, म्हणजे पूर्वी आहे ना, अण्णा सांगतात की कापणी भांडणी झाली, उर्व रचलं की आपली जी माणसं म्हणजे अगोदरची पिढी पूर्वज.
हां,
अण्णा तुम्ही पण जायचो काय?
मी मी नाही, मी लहान होतो ना.
तुम्ही लहान होतो म्हणजे आजोबा गेला असतील.
हा, बाबा बाबानी
बाबाचं जावायचं इथून डायरेक्ट कुलाब्याला जायचं, मच्छी आणायचं, 2 3 3 4 अशा पाट्या घेऊन यायचं मच्छीचे.
मच्छी आणायला.
काय काय ना मच्छी आणायचं तरी?
अरे मच्छी शिंगाला पापडी दे, चपट का दे.
चपट पापलेट,
पापलेट नाही दुसरं दे.
कलेट, भाकस.
भाकस.
भाकस भाकस म्हणजे एक डोलावाला.
भाका स्वस्त. हा भाकस. हा, अरे मी जाऊ ना.
हा,
झाले एवढी मोठी पाठी 10 ना 12 रुपये 15 रुपयाला.
आयुष्यपत नाही
हा, मग ती मच्छी रात्री तरी आम्ही यायची, आम्ही जाऊचो हाणायला पक्षीवर.
म्हणजे खाडीवर जावं जाऊ.
हा, रात्री तरी यायच्या 9-10ला. मग ती तवरेच रात्री रात्रभर मच्छी तोडा तोड कापा काप, मग ती खाराची निमकमध्ये. मग सकाळची ती वेळ धुवाची, वाळवाची सुकात.
ओके, सुकवाची.
नंतर 2-3 दिवस सुकले तरी आराम लहानीचा आपली म्हणजे आराम होतो ना.
हा, पण शेतान पण मच्छी भेटत असेल ना तेव्हा आपले?
नंतर स्टार्ट मारली. हा, 97 मच्छी, भरपूर मच्छी दुष्काळ
पहिले आता आता तुम्ही बघितलं तर तुमच्या बाजूला कोण आहे त्याच्यात एक पण जिताडा नाही भेटला. पहिले या कोणात किती जिताडे असायची?
काही नाही. आता 15, 20, 25 दिवसा मिळायची.
एक एक कोणान खाली कायच नाही नी.
हल्ली कायच नाही राहिला हो. आणि का राहिला नाही हल्ली, जेव्हा मच्छी चढायला येतं पिरीला तेव्हा त्याच्यावर हजार फासका जाळं लावलं जातं, असं आहे त्या.
हा, म्हणजे जाले लावली जातात. बरोबर आहे. म्हणजे पूर्वी जाले नव्हती खैसाला, अजिबात जाले नव्हती.
काय नाही, तुम्ही फक्त खायचं पाक शिवतात.
हा, म्हणजे पागून पकडणार तीच
हा, आणि पूर्वी अशी मच्छी यावाची शेता भराची ना बघायला मजा यावायची.
शेता भराची.
ही शेताला मच्छी उधळून चराची म्हणजे पागाला लोक एवढी भारी मजा वाटायची.
हा, एवढी मच्छी. हा
पागाला एवढं काय नाही येऊ मजा यावायची.
हा, बरोबर. म्हणजे मच्छी, पण मच्छी बघायलाच माझ्या वाटायची. तर मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे हा आनंद मी 2 वेळा घेतलेला आहे फक्त. त्यानंतर मला पण अशी शेतामध्ये मच्छी दिसलीच नाही. म्हणजे माझ्या वयापर्यंत, म्हणजे माझ्या जनरेशनपर्यंत ही मच्छी शेताला मी अण्णांच्याच बरोबर आलो तर अशी शेता भरलेली मच्छी चिवण्या विवण्यान.
हल्ली हल्ली अरे हल्ली रास आहे, पैसा कमावता लाख लाख रुपये पगार, पण त्याला मजा नाही. जी पूर्वी जीवाला आनंद होता ना, तसा आनंद हल्ली नाहीच.
माझ्या नाही आनंद तो भेटत नाही. आता तो आनंद राहिलाच नाही.
नुसता माणूस पैशाच्या मार्गाला लागला, आनंद नाहीच.
आनंद काय झाला
ही आता शेती कापणी कधी 8 दिवसाची घात, पण एक मजा असते,
हा उत्सवासारखाच शेती कापणं म्हणजे.
हौस असला मजा असते. आता वर्ष आपली शेती किती आहे, 8 दिवसाचं काम, नंतर आहे आपण काम काय कामाला जातो.
नक्कीच.
आता आम्ही सुद्धा काय शेती केली की त्या कामाला जाऊ असत बाहेरला, नवी मुंबईला, वाशे, बेलापूर इकडे कामाला जाऊ नेहरू विरूला.
हा बरोबर आहे. दुसरं कुठे तरी बाहेरला कामाला जायचं. नक्कीच मित्रांनो बघा, म्हणजे हा आनंद प्रत्येकाला नाही आहे आणि याची किंमत मला तर 100% आहे, कारण की मी हा अनुभव घेतलेला आहे शेतामध्ये काम करण्याचा आनंद काय असतो. म्हणून ऑफिसमध्ये AC मध्ये काम करून हा ऊन खायला, हा लाणीचा ऊन खायला आज मी आलेलो आहे.
AC आहे.
पेक्षा हा लाणीच्या उन्हाचे बघा सूर्य कसला तापलेला आहे. लाणीच्या उन्हाची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे, कारण की पूर्वज आपले बोलून गेलेत, ज्यांनी लाणीचा ऊन खाला तोच लाणीचा मासा खाऊ शकतो. आणि लाणीचा उन्हाचे एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, हा जर तुम्ही ऊन खालात ना तर वर्षभरातला तुम्ही कुठलाही ऊन खाऊ शकता.
12 समोर आणि तपावून वाटतं ना आता, म्हणजे बंद तपा वाटतं हीट वाटतं.
हो नक्कीच बघा, म्हणून तर बोललं जातं की लाणीचा जो ऊन खाईल तोच लाणीचा मासा खाईल. त्याचं कारण म्हणजे या टायमिंगला ऊन असतं ना, उन्हाचा तडका असतो ना, हा सर्वात जास्त असतो. म्हणजे वर्षभरात तुम्ही असा ऊन कधी बघितलाच नसणार, एवढा हा तापमान या टायमिंगला असतो. म्हणजे वातावरण थंड असला तरी या थंडीच्या टायमिंगमध्ये हा उन्हाचा तडका असतो.
त्याला काय असतं 12च्या नंतर
12च्या नंतर तर खूपच तडका. आता बघा, आता जमतेम 8 ते 9 वाजलेत ना, 8 सव्वा आठ वाजलेले आहेत आणि एवढे झाला लाग 8:15 वाजलेले आहेत आणि उन्हाच्या झाला एवढ्या आताच लागायला लागलेल्या आहेत ना, ते 12 नंतर जामच लागतील.
तो बघितला ना कधी वाजलं? हा वाजलं 8:15.
बघा आता मगाशी उतरलं होतं, थोडाफार राहिला होता, पण आनंदकडं थोडी आठवणी बोलू घेऊया, काय अण्णा सांगतात जुन्या काळातल्या. तर हा 12 पांड अण्णा जमीन नाही,
हा अरे 12 13 पान.
13 पांड हा डाग आहे आमचा, तो 1 एकराचा वरती डाग आहे, तो कापून झाला त्या दिवशीच. आणि हा 13 पांड आज आता संपूर्ण होईल. आई येते तिकडून चहा वगैरे घेऊन.
पाणी पिते.
चटर पटर कुरकुरे.
कोणतरी दाखवलं.
आणि इथं बघता इथं स्टीलचे कप बघा, ब्रँडेड जुन्या काळात चहाभर. आणि आता ऊन वाढलं आहे, त्यामुळे आईला सांगितलं की येताना गॉगल घेऊन ये, कारण की आता उन्हात आपली कॅपॅसिटी नाही, डोळ्यांवर ताण येतो. तर या मित्रांनो चहा घ्यायला,
चहा आहे काली.
कालीचा ब्लॅक टी. बिस्किट आणलीस का नाही?
नाही फवार नाही जा मिसळ काय नाही नाही खावाला कशी घालला
नाही नाही आणला.
मी आणलेलं आहे बिस्किट, त्याच्यात असेल बघा
नको चहा पहिले
पाया ओलशील बाबा.
काय आहे तुम्ही शिवाय.
Black tea.
आता ते साबणाला लागला.
तर मित्रांनो चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता पुन्हा उतरत आहोत. आई आल्यापासून जवळजवळ बहुतांश भाग हा कापूनच झालेला आहे. चला आपण पण उतरूया. तर मित्रांनो आता काय झालं माहिती आहे, आता शेत पूर्णपणे आमचं पडलेलं असल्यामुळे हा टप्पा आहे ना इथला समोरचा दिसतोय, हा मला दिलेला आहे, म्हणजे मी कापणार. अण्णा गेले तिकडे, हा किनारचा टप्पावर आलाय तो अण्णा तिकडे कापणार आहेत. आणि इकडं बघताय तर आई इकडे गेलेली आहे, म्हणजे इकडचा टप्पा आहे ना तो आई कापणार आहे. असं डिवाइड झालेले आहेत आम्ही तिघजण. तर एंडिंग आलेले आहे. हा मी 2 मिनिटात उडेन, अण्णा तो 2 मिनिटात, आई तो 1 मिनिटात.
A few hours later.
बाबा पंच पाच
मोठे बाबा चालीमध्ये उतारलेला, पण मला वाटते कटला का जिताडा कायच भेटला नाही. किती भेटली साखरेच्या डागो जितारी?
आम्हाला एक नाही भेटला, कायच नाही.
खरोखर
4च वर्षी बस, काय नाही, काय बस फक्त एक पण नाही.
4 वर्षी भेटल्या, जिताडा एक पण नाही का? कारण काय?
काय रे, काहीच कोणलाच नाही तिकडं. चंद्रकांत असला 2.5 एकराचा त्याला नाही, कावले जमाला नाही.
आम्हाला 5 जिताडी
ते काय तर प्रत्यक्षात रामराम आमच्या इथे टापडा मिळला.
ना. आता आज सकाळी, आज सकाळी भेटली.
कुठं कुठं
कुठे भेटली ती भेटली, 5 भेटली.
मग ते भेटले
नशिबाचा खेळ आहे. आणि एवढे दिवस कटलं नुसते वर्षीच भेटतं ना असं बिसं.
काय बोलतेस?
पण साखरेच्या टाकावर काहीच नाही भेटला, फक्त वर्षी.
काय नाही, 4 वर्ष फक्त बस.
मग आता इथं का उतरलेस, काय डावालेला?
नाही, आरवा उलाटली मंगळ बापा भांडत.
का उलटलीस, का भिजलेला?
अरे भले आरवा ना उलटायला नको, मंगळवारी भांडत आहे.
ओके, मंगळवारी बांधशील.
हो.
साखरेचा डाग फक्त खालचा खोसा करता तुम्ही.
हो, एकच.
ओके, आता काय बोलशील शेतीबद्दल, कारण की शेती पूर्ण कोलमडली आपली,
अरे शेती आता कडाचीच नाही.
शेती करायला इच्छाच राहिली नाही ना.
नाही नाही, गोष्टच करू नको, ते सगळे लोक कटारले.
आता भारा बांधण्यापासून कापण्यापासून सर्व शेती करणारी ही पिढी होती. आता ही पिढी शेवटची पिढी आहे, थकलेली पिढी आहे आणि येणाऱ्या पिढीला मला वाटतं शेती जमल काय सांगता येत नाही.
अरे जमाचीच नाही.
झाला तर मोठे बा, चाललोय आता बांधायला चाललोय, शेत शेत बांधून येते.
याला याला कमी कर. जा जा जा.
सकाळी गेलतो कापायला गेलतो, आता बांधायला चाललोय. तर हे होते आमचे मोठे वा, ज्येष्ठ नागरिक आहे, जवळजवळ 75 वर्ष क्रॉस झाला. आपण खूप व्हिडिओमध्ये त्यांना बघितलं असेल. आणि आता आमची मंडळी तिकडे बांधणीसाठी सुरुवात केली आहे, तर जाऊया आता शेत बांधायला डायरेक्ट. तर मित्रांनो बघा, फायनली शेतावर आलेलो आहोत आणि आई अण्णाही भारा बांधायला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ 1 2 3 चौथा भारा स्टार्ट केलेला आहे. तर जाऊया, जास्त काही वेळ न घेता आपण पण आरवा द्यायला सुरुवात करूया. कॅमेरा आहे ना आपला, छातीला लावूया, कारण की आता कॅमेरा पकडायला नाही, कारण की आपला आरवा वगैरे द्यायचे आहेत. तर या छातीला कॅमेरा लावून घेतोय. शेत मस्त सुकलाय ना,
मग आणखी जातो सुकल फार भावून खरखरीत नसता
चला आहे ना. इकडे बघा, हा उरवा पहिलाच ऑलरेडी झालेला आहे. असं उरवा असतात आणि हे उरवा आता बघायला भेटणार नाही आपल्याला. अशी माणसं आरवा देतात, बघून घ्या ही काय <laughs> शेवटची पिढी असणार आहे. मला वाटतं नंतर ही अशी काही पद्धत तुम्हाला बघायला भेटणार नाही. बघा असा हा ढीगभर रचला जातो भारा आरवांवर आरव देऊन, आणि कसा त्याला आवलला जातो बघा. म्हणजे हा उंची याची कशी अशा भाऱ्यामध्ये रूपांतरित होते तुम्हाला दाखवतो बघा. आता घेतला आणि वरून खालचा पण जो वल आहे, वलाचा भाग तो पण घेतला आणि कसा आवलतात बघा ते, किती जोर लावायला लागते. आणि ती गाठ आहे ना ती पटकन मारायला लागते ना, ना नाही तर ढील ढील होतं ना.
काही समज ना अजिबात.
हा, सैल अजिबात सोडायचा नाही, एकदम टाईट आणि झालेलं आहे बघा.
काय इथं बंद करायचं, हात घाल, इथं, इथं, इथं.
इथे बघा जातच नाही बघा, आतच जाईन नाही का, हे बघा आतच जाणार नाही, एवढा टाईट. आणि हा जर मी बांधला ना मी तर पूर्ण ढील. मग ढील झाला ना की भारा जेव्हा आपण वाहतो ना डोक्यावर, जेव्हा भारा वाहून आपण जिथं उरवा आपला रचाचा तिथं घेऊन जातो, तेव्हा त्यातलं जे आरवा असतात म्हणजे भाग असतो कणशांचा, तो हळूहळू बाहेर पडतो. चला जास्त बोलबच्चन करण्याचा आता अर्थ नाही, आपण आलोय तो काम फटाफट करूया.
दम आहे.
आता म्हणजे जवळजवळ एका तासामध्ये 25 भारे इथे बांधून झालेले आहेत बघा. सकाळी कापणी केली आणि संध्याकाळी आज भारं बांधायला बघा जवळजवळ 25 भारे कंप्लीट झालेले आहेत. अजून एक जोडी बांधायची आहे, म्हणजे एक जोडी संपलेली आहे. आता क्षणभर विश्रांती घेतो, कारण का अजून आपल्याकडे फक्त एक तास बाकी आहे. एक तासात आणखी एक जोडी बांधायची आहे. आणि इकडे थंडा थोडा, म्हणजे चहाचा टायमिंग असतो पण चहा आणला नाही आईने, थंडा आणलेला आहे. थंडा पिऊ थोडा, नंतर मग पुन्हा 10-12 मिनिटात स्टार्ट करू.
मस्त कशी उलटा कसा म्हणजे धानताच उलटायची पाहिजे.
मित्रांनो, या दिवसाचा शेवटचा भारा. एवढी का शूटिंग करता ना आली कारण कामात पूर्ण बिझी होतो. बघा पूर्ण नख वगैरे सर्व काळी झालेले आहेत, चिखल आत गेलेला आहे. आणि अण्णा हा शेवटचा भारा ही साधा काम नाही आहे, कारण भारा बांधणार खाली भेटत नाही. मग अशी मी तुम्हाला बोललो की भारा बांधणारच कोण नाही. तर घरचा माणूस असला ना की घरच्या हाताशी दोन अशीच येडी गबाली माणसं जरी असली तरी तो बांधून बांधून होते, अशी अवस्था आहे.
राहतो.
आम्ही कधी जिंदगीन हे भारं बांधलं नाही, पण आरव जरी दिला ना तरी अण्णा बांधून टाकतात सर्व. आणि इकडे बघा हा पक्षी बघा किती सुंदर आहे.
पाणी बदल.
एवढा जवळ आहे पण तो उडत नाही बघा. आता उडल, आता थोडा जवळ चला. हा जबरदस्त. शेत कापणी झाली नाही कसं हा भाऱ्याने होतं. खूप सारे पक्षी आहेत. आज लवकरच थोडा आटपता घेतलाय ना ना ते तर नशिबाला आहे हो. या पट्ट्याला जिताडा नाही कोणाला भेटला. आम्हाला तिथं भेंडीचे त्या शेतात मोठे 5 भेटले.
हा न तिकडच्या खालच्या
एक पण नाही, मासा नाही त्याच्यात.
आणि इथं कटलं जाम ना भेटलं कोपऱ्यात.
हां जाम कटला भेटला.
पेरू किती आहे इथे?
बघा किती मोठे पप्पा.
एक किती मेहनत तुला लागली असेल ही साफ करायला,
Once more again.
हं?
अरे दमलो मी
हा
अर्धा तास तो त्याला
हेच कार करा.
म्हणून अर्धा तरी सोडला वाटतंय
घाण जास्त नाही, मच्छी कमी.
बघा.
पाग वजन आहे 15-10 किलोचं पाग होईल, जास्त पण कमी नाही.
पाक थोडा वजन आहे.
हे आम्हाला घेऊ नका.
चला एक आता वन्स मोर अगेन. चावलची शूटिंग करता करता एखाद जितारा जोडीला
मला हात दुखत.
ठुसकी दिली काय वाटते काय? ठुसकी नाही दिली मग.
दाखव असं मारणार
आहे आहे मारणाची रे बाहेर
महिला बघ
काय आलाय पप्पा?
वर.
वरस आली.
मम्मी भीती वाटते, घे ना.
एकच तो दुसरा.
ए, भीती वाटते, घे ना पण.
ओके, तर मित्रांनो बघा आता सर्वांची कोण शेतं पागायची एकदम धामधूम आहे. आणि तेवढ्यातच म्हणजे भारं वगैरे बांधून आलो ना, अमोलदा दिसला पाकताना. अमोलदाला एक जिता आणि 5-6 वर्षी भेटलेले आहेत आणि कटला भेटलेले आहेत.
नाही, कटले पण नाही.
ए तिकडे
डाकू आहे, डाकू.
डाकू.
डाकू आहे काय?
जगूला जाम प्रॉफिट आहे.
डाकूची वरती चढले, किती फेकले.
डाकूवरती चरलं वाटतं. खरोखर एक दिवशी डाकूंचीच व्हिडिओ बनवायला पाहिजे. आला काहीतरी, आला आला हे काहीतरी आला. काय
डाकू.
हो.
डाकूंची दहशत आहे इथे.
दाखवू काय? शूटिंगला दाखवू.
डाकूच आहे. दाखव दाखव डाकू दाखव जरा.
हे कमरेवरती औषधी आहेत.
कशावर? कमरेवर आहे औषधी. हा हा डाकू मासा, हा स्नेक हेड, याला खरबी पण बोललं जातं, डाकू मासा बोललं जातं.
खरबा.
हा आयुर्वेदिक आहे. आताच अमोल म्हात्रे यांनी सांगितलं तर कमरेवरती गुणकारी असा डाकू मासा आहे.
पण ते खा.
तर मित्रांनो बघा आजची ही व्हिडिओ भारा बांधण्याची जेवढी शक्य होईल तेवढी बनवलेली आहे, कारण की आता व्हिडिओ बनवायचा खूप कंटाळा आला, अक्षरशः दिवसभर काम केलेलं आहे. तर आजची व्हिडिओ करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय.